महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच मेट्रो रायगडच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
खालापूर तालुक्यातील दुर्गम भागात असलेल्या खडई धनगरवाडा आणि करंबेळी ठाकूरवाडीकडे जाणाऱ्या रस्त्यावर अवकाळी पावसानं मोठे खड्डे पडले होते. त्यामुळे येथे दुचाकीही जात नव्हती. त्यामुळे येथील ग्रामस्थांना चार ते पाच किलोमीटर पायपीट करावी लागत होती. यासाठी करंबेळी आणि खडई धनगरवाडा येथील विद्यार्थी ग्रामस्थांनी एकत्र येत स्वतः दगड, सिमेंट, क्रेशन आणून खड्डे भरलेत. गेल्या अनेक वर्षांपासून या गावाला रस्ता मिळावा यासाठी ग्रामस्थांनी आंदोलन, मोर्चे आणि उपोषण केली आहेत. मात्र या गावाला आजही पक्का रस्ता मिळाला नाही, तर या गावांचा विषय कोणत्याच राजकीय पुढाऱ्यांनी मार्गी लावला नाही, अशी खंत ग्रामस्थांनी व्यक्त केली आहे. खालापूर तालुक्यातील खाणाव ग्रामपंचायत हद्दीत खडई धनगरवाडा तर करबेली ठाकूरवाडी ही खरिवली ग्रामपंचायत हद्दीत येत आहेत. येथे प्रामुख्यानं आदिवासी ठाकूर आणि धनगर समाजाची लोकवस्ती आहे. देशाला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्ष उलटले तरी आजही या ग्रामस्थांना रस्ता मिळत नसल्याने त्यांना आजही चार किलोमीटरची पायपीट करावी लागत आहे. पावसाळ्यात येथे कोणी आजारी पडलं तर झोळी करून चार किलोमीटरची पायपीट करून भोकरपाडा येथे येऊन मग पुढील उपचारासाठी गाडीनं न्यावं लागतं. तर दररोज याच ठिकाणाहून शाळेतल्या मुलांना, कामगारांना रोज ये जा करावी लागत आहे. नुकताच मान्सूनपूर्व पाऊस सगळीकडे मुसळधार पडल्याने जनजीवन विस्कळीत झाले. त्यातच खडई धनगरवाड्याकडे जाणाऱ्या रस्त्यावर भले मोठे खड्डे पडले होते. या गावात दुचाकीही जात नव्हती. यासाठी येथील ग्रामस्थांनी स्वतः पुढाकार घेत खडी, क्रेशंट आणि सिमेंट आणून तात्पुरती डागडुजी केली आहे. मात्र मोठ्या प्रमाणात पाऊस असल्याने पुन्हा तशीच परिस्थिती होणार असल्याने प्रशासनानं कायमस्वरूपी रस्ता करावा अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.